श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एक्कावन्न, बावन्न आणि त्रेपन्न शेवटचे तीन अध्याय आहेत, ते मी वाचून दाखवत आहे. श्री गुरुदेव दत्त. अध्याय एक्कावन्न. जलोदरापासून रक्षण ग्रंथ पारायण महिमा. मी कुरवपूरला असताना अश्विन कृष्ण द्वादशी होती. त्या दिवशी हस्त नक्षत्र होते. कृष्णा नदीत स्नान करून श्रीपाद प्रभू थोडा वेळ ध्यानस्थ बसले. ध्यानातून उठल्यावर त्यांनी मला अजून एकदा स्नान करून येण्यास सांगितले. त्यांच्या आज्ञानुसार मी पुन्हा एकदा कृष्णेत डुबकी मारून आलो. तेव्हा प्रभू म्हणाले, अरे शंकर भट्टा, मी गुप्तरूपात राहण्याची वेळ आली आहे. मी कृष्णा नदीत अंतर्धान पावून त्या या कुरवपुरात गुप्तरूपाने संचार करेल.
नंतर नरसिंह सरस्वती नावाने संन्यासी रूपाने धर्माच्या उद्धारासाठी अवतार घेईल. तू लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत महापवित्र ग्रंथ भक्तांना कल्पतरू समान लाभप्रद होईल. तो अक्षर सत्य ग्रंथ असेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या माझ्या नावाचा जयघोष सर्वत्र होईल. या ग्रंथाचे पारायण केल्याने प्रपंच सुखरूप होईल. इहलोक आणि परलोकात सौख्य प्राप्त होईल. या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा वेदवाक्य समान मानला जाईल. तू लिहित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या महासंस्थानातील औदुंबर वृक्षाखाली शब्द स्वरूपात कायमचा राहील. तिथून निघणारे दिव्य शब्द दर्शनास येणाऱ्या भक्तांना ऐकू येतील. हृदयापासून ज्यांना माझ्या दर्शनाची तळमळ लागली असेल त्यांना माझे दर्शन अवश्य होईल. मी माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असतो. तुझ्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद केला जाईल. तो बापना चारुलूंच्या तेहतीसाव्या पिढीतील वंशजांकडून उदयास येईल. या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद होतील. या पवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता दिव्य अनुभव येतील आणि पारायण करणाऱ्या भक्तांचे सर्व काही शुभमंगल होऊन त्यांचे सकल व्याधींपासून रक्षण होईल. भक्तांना श्रीपाद प्रभूंचे अभयवचन. श्रीपाद प्रभू शंकर भट्टास पुढे म्हणाले, तू माझी खूप सेवा केलीस. तू मला पित्याप्रमाणे सन्मान देऊन मनोभावाने माझ्या सेवेचे व्रत मोठ्या काटेकोरपणे पाळलेस. मी माझ्या लाकडी पादुका तुला भेट म्हणून देत आहे. मी नाही म्हणून तू दुःखी होऊ नकोस. तू तीन वर्ष येथेच राहा. या तीन वर्षात मी तुला तेजोवलय रूपाने दर्शन देत जाईल. तसेच अनेक योग रहस्यांबद्दलचे ज्ञान देईल. श्रीपाद प्रभूंचे अंतर्धान. हे शंकर भट्टा, तीन वर्षानंतर येणाऱ्या अश्विन कृष्ण द्वादशीस तू रचलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ माझ्या पादुकांजवळ ठेव. त्या दिवशी दर्शनास येणारे सारे भक्त धन्य होतील. सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू अशा प्रकारे निरोप देऊन कृष्णा नदीत अंतर्धान पावले. त्यांच्या त्या लाकडी पादुका मी हृदयाशी घट्ट धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बालकासारखा स्पुंद स्पंदून स्पंदून रडू लागलो. श्रीपाद प्रभू पाण्यात दिसतात काय ते पाहण्यासाठी मी पुन्हा एकदा नदीत स्नान केले आणि बाहेर येऊन ध्यानस्थ बसलो. तेव्हा माझ्या मनोनेत्रांना श्रीपाद प्रभूंनी तेजोमय रूपात दर्शन दिले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे एक्कावन्नावा अध्याय संपलेला आहे.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय बावन्नावा. शंकर भट्टाचे योगानुभव निरूपण, श्रीपाद प्रभूंचे दिव्य दर्शन. मी तीन वर्ष सतत दररोज मध्यरात्रीच्या वेळी श्रीपाद प्रभूंचे दिव्य तेजोमय दर्शन घेत असे. मी योगाच्या सहानुभूती मी योगाच्या अनुभूती एका पुस्तकाच्या रूपात लिहिल्या. ते पुस्तक हिमालयातील एक योगी घे येऊन घेऊन गेला. ही श्रीपाद प्रभूंचीच इच्छा असणार असे मी मानतो. त्यांच्या आज्ञेनेच हे घडले यात तीळमात्र संशय नाही. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे बावन्नावा अध्याय संपलेला आहे. अध्याय त्रेपन्नावा. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय त्रेपन्नावा, शेवटचा अध्याय आहे त्रेपन्नावा, छोटासाच आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये अध्याय त्रेपन्नावा. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचे पीठिकापुरम क्षेत्री पोहोचण्याचे विधान, ग्रंथाचे वैशिष्ट्य. मी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ थोडे दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांच्या घरी होता. त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद करण्यात आला. तेलुगू भाषेत भाषांतर झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला. गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला. त्याचे सिद्ध योगद्वारा पठण होत असे. मी रचलेले चरित्रामृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून मी त्यांना वाचून दाखविले. ऐकण्यास आलेले पाच भक्त ते श्रवण करून धन्य झाले. मी पंडित नाही, त्यामुळे कोणता अध्याय वाचला असता काय फल मिळेल हे सांगू शकत नाही. मी बापन्ना चारुलूंच्या तेहतीसाव्या पिढीच्या कालखंडात या ग्रंथाची तेलुगू भाषेतील प्रत उदयास येईल. ज्या भाग्यवंत व्यक्तींनी हा ग्रंथ उदयास आणला त्यांनी श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थळी जाऊन तेथील महासंस्थानांच्या पवित्र परिसरात पारायण करून हा ग्रंथ श्रीपाद प्रभूंच्या चरणी अर्पण करावा. या ग्रंथाचे पारायण चालू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान भक्तास गाणगापूर क्षेत्रातून पाठविलेला प्रसाद मिळेल. हे तेजे तेजोमय स्वरूपात दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचे दिव्य वचन आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा प्रकारे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पूर्ण अध्याय संपलेले आहे. Thank you.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत संपूर्ण. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Thank you.